महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हयातीत महाराष्ट्रातील पहिला पूर्णाकृती पुता सांगलीमध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उभा केला जाणार आहे सदर पुता हा सांगलीचे शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे हे वैयक्तिकपणे स्वखर्चाने उभा करणार आहेत अकरा फूट उंची असणाऱ्या या पूर्णाकृती पुत्यास लाखो रुपयांचा खर्च येणार असून सदरचा सर्व खर्च हे महेंद्र चंडाळी स्वतः करणार असून शिवसेनेच्या नूतन जिल्हा कार्यालयामध्ये पुता उभारण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महेंद्र चंडाळे यांनी ही घोषणा प्रसारमाध्यमांसमोर केली आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरी सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असले तरी त्यांची जागा कायम माझ्या हृदयात मुख्यमंत्री अशीच असेल महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते देशाला आणि राज्याला लाभले परंतु नेत्याला मिळालेल्या पदामुळे त्यांची उंची वाढली परंतु आपल्या कार्यकुशल कर्तृत्वामुळे त्या पदाची उंची वाढल्याचं व्यक्तिमत्व म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे आम्ही पाहतो आणि त्यामुळे अशा माणसांचं कौतुक त्यांच्या हयातीतच झालं पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सदरपुत उभाऱ्या सदरपुता उभा करण्याचा निर्णय घेतल्याचं जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी पुढे बोलताना म्हटलं आहे आणि यावेळी शिवसेनेचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख महादेवराव सावंत आदी मान्यवर उपस्थित होते नमस्कार जय महाराष्ट्र आज आमच्या पक्षाचे मुख्य नेते व या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी एक मनोमन अनेक दिवसापासून इच्छा होती आणि त्या इच्छेची आज अधिकृत घोषणा करणार आहे खऱ्या अर्थानं आपण जर महाराष्ट्राच्या व देशाच्या राजकारणात पाहिलं तर अनेक नेते या देशाला आणि राज्याला लाभले परंतु एखादा नेता काम करत असताना त्याला मिळालेल्या पदामुळे त्याची उंची वाढते परंतु एकाच्या कार्य कर्तृत्व कौशल्यामुळं एका पदाची उंची वाढलेलं जर व्यक्तिमत्व वा म्हणलं तर आपले लाडके सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथ भाई शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि माणसाचं कौतुक हे त्याच्या हयातीत व्हायला पाहिजे अशा पद्धतीची विचारधारा आमची आहे म्हणूनच आम्ही घेतलेला जो निर्णय आहे हा निर्णय त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यापर्यंत पोचावा व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांपर्यंत हा पोहोचावा याच भावनेने ही आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे आणि ही घोषणा आम्ही अधिकृतरित्या या ठिकाणी करत आहोत खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या व्यक्तिमत्वाच कर्तृत्व आणि नेतृत्व जर पाहिलं तर अवघ्या काही वर्षातच फक्त पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्याच नव्हे तर विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या सुद्धा हृदयामध्ये एक चांगलं चा चा एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे म्हणून त्यांचं कौतुक म्हणून महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक व्यक्तित्व म्हणून सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांच्या हयातीतला पहिला पुतळा या ठिकाणी उभारणार आहोत आणि हे संकल्प त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व जनतेसमोर ठेवलेला आहे कारण वाढदिवसाला साहेबांना शुभेच्छा देत असताना त्यांच्यासाठी करायचं काय त्यांना द्यायचं काय देवांना त्यांना भरभरून दिलेलं आहे आणि ते घेणारे ते नेते नाही तर देणारे नेते म्हणून त्यांना जर काही देता येत असेल तर एक अशी आठवण द्यायची आमची इच्छा आहे की जी हयात सगळ्यांच्या लक्षात राहील आणि ती आठवण द्यायचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आता हयातीतला पुतळा म्हणजे काय तर ते आमच्यासाठी चेतना आमची ताकद आमची शक्ती एखाद्या नेतृत्वानं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या ती पद्धत आणि ती भूमिका ची प्रेरणा देणार असणार आहे कारण साहेबांनी ज्या पद्धतीनं अख्ख्या महाराष्ट्राचा सांभाळ केला त्याच पद्धतीनं त्यांच्या कामाची सुरुवात आणि ठाण्यातून राहिली धर्मवीर दिघे साहेबांचे ते, ते, ते शिष्य आहेत आणि ज्या पद्धतीने दिगे साहेबांनी अख्खा ठाणा सांभाळला त्याच पद्धतीने अखंड महाराष्ट्र सांभाळायचं काम या नेतृत्वानं केलं या आमच्या नेत्यानं ने केलं आणि त्यांचं कौतुक या ठिकाणी करावं असं वाटलं म्हणून आम्ही ठरवलं कुणाला काय वाटतं याचा विचार न करता आम्हाला जे योग्य वाटलं ते निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि साहेबांसाठी येत्या वाढदिवसाच्या आधी साहेबांचा सा एक पुतळा या ठिकाणी आम्ही स्व खर्चा उभं करणार आहे पुतळ्याचं ठिकाण माझ आता सांगली जिल्ह्यातलं जे शिवसेना कार्यालय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तो छोटा आहे परंतु मला तिथं थोडीफार आणि जागेची गरज पूर्ण झालेली आहे मला माझ्या सहकार्याने ती जागा द्यायचा शब्द दिला आहे आणि त्या जागेमध्ये आम्ही ऑफिस मोठ्या प्रमाणात बांधणार आहोत आणि त्याच ठिकाणी साहेबांचा तो पुतळा आम्ही बसवणार आहोत अंदाजे त्याचा खर्च बारा लाख रुपये आहे आणि आपल्या मिरजेचाच मूर्तीकार आहे त्याच्याशी माझं पूर्ण चर्चा होऊन सुसंवाद होऊन ते आहे आजच्या आपल्या प्रेसला ते येणार होते परंतु त्यांची प्रकृती बरी नसल्यामुळं ते येऊ शकले नाही